खोपोली प्रभाग क्रमांक दोन मध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढली, तरुणांचा मोठा प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या विचारधारेने आणि पारदर्शक कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील अनेक उत्साही तरुणांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर पक्षप्रवेश केला. या सामूहिक पक्षप्रवेशामुळे पक्षाला नवे बळ प्राप्त झाले असून आगामी निवडणुकांमध्ये याचा निश्चितच मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. हा पक्षप्रवेश सोहळा शाखाध्यक्ष श्री अनुज राजगुरू यांच्या कुशल नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष श्री सुमित जाधव व महासचिव ॲडव्होकेट आशिष मणेर यांच्या विशेष प्रयत्नातून रायगड जिल्हाध्यक्ष श्री दीपक भाऊ गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड म्हणाले, ज्या काळात अनेक प्रस्थापित नेते केवळ सत्तेसाठी पक्षांतर करत आहेत, अशा परिस्थितीत सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी व्यवस्थेविरोधात लढणारे एकमेव नेतृत्व म्हणून देशातील तरुण आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे आशेने पाहत आहे. ही बाब आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. आज पक्षात दाखल झालेल्या या तरुण सहकाऱ्यांनी आपल्या प्रभागात पक्षाने दिलेल्या उमेदवाराला विजयी करण्याची जबाबदारी स्वीकारून ती यशस्वीपणे पार पाडावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. याप्रसंगी शहर अध्यक्ष श्री सुमित जाधव यांनी आगामी काळातील पक्षाची भूमिका स्पष्ट करताना सांगितले की, खोपोली शहरातील प्रत्येक प्रभागातनं अधिकाधिक पक्षप्रवेश घडवून आणले जातील, तसेच आगामी निवडणुकांमध्ये पक्ष सर्व प्रभागातून उमेदवार देऊन मोठ्या संख्येने विजय मिळवण्यासाठी कटिबद्ध राहील. या पक्षप्रवेशामुळे खोपोली शहरातील संघटनात्मक पातळीवर वंचित बहुजन आघाडी अधिक बळकट झाली असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवर कार्यकर्ते जिल्हा पदाधिकारी दीपक गायकवाड जिल्हाध्यक्ष, शहर पदाधिकारी सुमित जाधव शहर अध्यक्ष, ॲडव्होकेट आशिष मणेर महासचिव, कुणाल पवार कोषाध्यक्ष, संतोष मर्चंडे संघटक, रोहित वाघमारे उपाध्यक्ष, अखिल शेख, ज्योती खाडे, सिकंदर शेख, प्रशाली मोरे, मिताली वाघमारे, गणेश वाघमारे, खालापूर तालुका पदाधिकारी उत्तम ओव्हाळ, तालुका अध्यक्ष पंकज गायकवाड, महासचिव भगवान खंडागळे, नवनियुक्त सदस्य व कार्यकर्ते अनुज राजगुरू, हुसेन नदाफ, विनोद कांबळे, महादेव कांबळे, विकास सोनकांबळे, परशुराम कांबळे, रसूद नदाफ, जेटप्पा हौसानी, राज नाईक, खाजप्पा जन्ना, परशु नायगुडे, शिवशरण नायगुडे, जावेद नदाफ, विशाल हौसमानी, सागर कांबळे, निलेश सोनावणे, सनी कसबे, निखिल पोळ, राजेश गायकवाड, अनिकेत मोरे, अमोल गोरी तसेच शहरातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.